Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून आरोग्य शिबिराचा समारोप कार्यक्रम संपन्न. आरोग्य शिबिराच्या यशस्वी शुभारंभाचा समारोप, अनेकांनी घेतला मोफत आरोग्य शिबिराचा लाभ. भद्रावती ममता व मधुसूदन अग्रवाल फाउंडेशन, संजीवनी ममता हॉस्पिटल व रिसर्च सेंटर तसेच new era Cleantech solution company यांचे संयुक्त विद्यमाने सरसंघचालक मोहनजी भागवत यांचे जन्मदिवसाचे औचित्य साधत सुरू झालेल्या भव्य आरोग्य शिबिराचा समारोप आज दिनांक सतरा रोज माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवशी शहरातील घोडमारे लॉन येथे संपन्न झाला. याप्रसंगी व्यासपीठावर एमआयडीसीचे अध्यक्ष मधुसूदन रुंगटा, विशेष अतिथी धारणीधर शर्मा, विशालजी सरिया, तपनजी महारिसी तसेच गिरीश पद्मावार व भाजपाचे माजी नगरसेवक प्रशांत डाखरे उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन न्यू इरा कंपनीचे सचिन धात्रक तर आभार प्रदर्शन सौरभ डफ यांनी केले. अपडेट इंडिया टीव्ही न्यूजने याचा आढावा घेतला असता मान्यवरांनी आपली सामाजिक दायित्वाची भूमिका स्पष्ट करताना कंपनी निप्पॉन प्रकल्पग्रस्तांच्याही हिताचा विचार करेल असे आवर्जून सांगितले. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
समेत आहे प्रशांतजी डाकरे, जे भारतीय जनता पक्षाचे माजी महामंत्री आणि गोंडवाना विद्यापीठाचे सिनेट सदस्य राहिलेले आहेत आणि माजी नगरसेवक सुद्धा राहिलेले आहेत. आणि आता जे काही आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा जो वाढदिवसाचं औचित्य आहे, त्या औचित्य साधून या ठिकाणी new era Cleantech solution company, Madhusudan Rungta foundation आणि इथलं भारतीय जनता पक्ष या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आरोग्य शिबिराचं आयोजन आणि समारोप होत आहे. याबद्दल विचारूया की या समारोपाचा उद्देश काय?
आदरणीय आमचे सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्या वाढदिवसापासून अकरा तारखेपासून या आरोग्य शिबिराचा एक इथे आमच्या एरियामध्ये कार्यक्रम सुरू झाला आणि आजचा जो समारोप आहे, आदरणीय आमचे विश्वगौरव राष्ट्रनेते आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज समारोपीय कार्यक्रम आहे. सर्व ज्या कंपन्या आहे, ममता ॲग्रो, त्याच्या न्यू इरा, यांना मी शुभेच्छा देतो की यांनी आमच्या ज्या कल्पना आहे आदरणीय नरेंद्र मोदी त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा जो उद्देश आहे तो या माध्यमातून पूर्ण होत आहे. याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. आमचे आदरणीय हंसराजजी अहिर, आमचे करणजी देवतळे हे सर्व या विषयावर चांगले पाठपुरावा करत होते, त्यामुळे हा उपक्रम इथं उपलब्ध झाला. अनेक आरोग्य तपासणीसाठी अनेक लोक इथं उपस्थित आहे. एक मोठी संख्या या माध्यमातून आपली आरोग्य तपासणी करत आहे आणि परत एकदा नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि मी इथेच थांबतो. धन्यवाद.
एक वेगळा प्रश्न आहे. या ठिकाणी निप्पॉन प्रकल्पग्रस्त या ठिकाणी हा उद्योग येऊन राहिलेला आहे, परंतु न्यू इरा कंपनीकडून किंवा या ठिकाणी जी ग्रेटा कंपनी आहे त्या कंपनीकडून जे काही प्रकल्पग्रस्तावरती जो अन्याय आधी झालेला आहे तो दूर करण्यासाठी भाजपाचे एक समर्थक म्हणून तुम्ही नेते म्हणून काही प्रयत्न कराल का?
हो, मी नक्कीच या विषयावर बोलू इच्छितो की ज्या वेळेचा जो रेट होता त्या रेटनुसार निप्पॉन कंपनीला जमीन जमिनी हस्तांतरित केल्या होत्या. त्याच्यानंतर निपॉनसोबत कोर्टामधून जिंकून महाराष्ट्र शासनाने एम I D सीला जे जमीन दिली होती, त्यानंतर कंपनीला ही जागा अलर्ट केली आहे. हा जो आपला जो लढा आहे हा महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध आहे आणि नक्कीच याच्यातून सोल्युशन निघणार आहे एवढी मी ग्वाही देऊ शकतो.
तर हे होते प्रशांतजी डाकरे. या ठिकाणी आरोग्य शिबिरावरती त्यांनी औचित्य या ठिकाणी मांडलेलं आहे आणि परत या ठिकाणचं काही निफाड प्रकल्पग्रस्त आहे त्यांच्यावरती होणारा जो काही अन्याय आहे तो अन्याय दूर करण्यासाठी नक्कीच या ठिकाणचं जे भाजपा सरकार आहे ते नक्कीच प्रयत्नशील राहील. धन्यवाद. तो हम बात कर रहे हैं मधुसूदन जी रुंगटा, जो कि इस फाउंडेशन के मुख्य है. सर जी से पूछ लेते हैं कि ये जो प्रयोजन हो रहा है, यहाँ पे जो शिविर, आरोग्य शिविर का जो प्रोग्राम हो रहा है, इसका प्रयोजन, इसका औचित्य क्या है?
न्यू क्लीन ईरा टेक्नोलॉजी का जो प्रोजेक्ट आ रहा है, तो उनका मकसद यह है कि आज मोदी जी का जन्मदिन है और पचहत्तरवां जन्मदिन होने से यहाँ के जो गांव में जो जितने गांव में जो अफेक्टेड है, जिसके अंतर्गत किन्हीं को आँख की बीमारी है, किसी को कोई कैंसर है तंबाकू खाने से, बाकी और कोई बीमारियां हैं, उसका निदान करना, अगर उसमें से कुछ पेशेंट निकलते हैं उसका फ्री में बॉम्बे में ममता फाउंडेशन के द्वारा वहाँ पर इलाज करना. जो इसके चेयरमैन है श्री मधुसूदन जी अग्रवाल, अजंता फार्मा के वाइस चेयरमैन है और उनके बहुत सारे ऐसे प्रोजेक्ट स्वास्थ्य पे चलते रहते हैं. तो उन्होंने जब से चेयरमैनशिप ली है इस प्रोजेक्ट के बारे में बाला साहब दराड़े के साथ, तो उनका यह एक सपना था कि यहाँ के गांव में लोग निरोग रहे, स्वस्थ रहे, जिससे कि यहाँ पे लोगों का अच्छा स्वास्थ्य रहेगा तो अच्छे जीवन जिएंगे और इस प्रोजेक्ट में वो सशक्त बनकर लोगों के सामने अच्छी तरह से काम कर सकेंगे और गांव का वातावरण शुद्ध और प्रदूषित रहित रहे, रहित रहेगा. तो ये उद्देश्य से आज ये कैंप यहाँ पर किया गया है. सात दिन से ज़्यादा ये कैंप किया जा रहा है. मोहन भागवत जी के जन्मदिन से कैंप शुरू किया गया था, आज मोदी जी के जन्मदिन पे ये कैंप आज यहाँ पर हो रहा है और इसी तरह कैंप चलता रहेगा, लोगों के लिए स्वास्थ्य के प्रति जागरूकता बढ़ाते जाएगा.
धन्यवाद सर. आज भारत के पंतप्रधान आदरणीय मोदी साहब का जन्मदिन है. उस जन्मदिन के उपलक्ष्य में यहाँ पे जो भी मधुसूदन रुंगटा जी हमारे साथ उपलब्ध है, उन्होंने कहा है कि जो समाज के अंदर जो भी पीड़ित है, जिनको आरोग्य सुविधाएं उपलब्ध होती नहीं है, ऐसे लोगों को इस माध्यम से, इस शिविर के माध्यम से अधिकाधिक आरोग्य सुविधा प्राप्त हो और उनका ये प्रयास अभिनंदनीय है. अपडेट इंडिया से बात करने के लिए आपका शुक्रिया. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुदीप पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश मानसवारे.